सत्तर तीस रुपये तीस ते झाडे पंचाळीस पंधरा बावन त्रेपन्न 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 रुपये चोपन्न चौपन्न पंचावन्न पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये चोपन्न पंचावन्न सप्पन सात अठ्ठावन्न एकोणसष्ट साठ एकसष्ट पासष्ट पासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट चौसष्ट चौसष्ट पाससाठ पासष्ट सात साठ सदुसष्ट

एकाहत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सदर अठ्याहत्तर वय अठ्याहत्तर रुपये एकोणीशे त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये काल ड्रायगर